नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आपण माझ्या मागे जे बघत आहात हाॅटेल तांबडा पांढरा, या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आखाड स्पेशल मालिका जी आपली चालू आहे त्यासाठी आपण इथे आलेलो आहोत. आणि या ठिकाणी काय काय पदार्थ आहेत, चिकनमध्ये काय आहे, मटनमध्ये काय आहे, हे बघण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. चला जाऊयात हाॅटेल तांबडा पांढरामध्ये या. मित्रांनो, काळेवाडी येथील जो BRT road आहे त्या ठिकाणी हा हाॅटेल तांबडा पांढरा व्हेज नॉनव्हेज हॉटेल आहे. मित्रांनो, ह्या हाॅटेल तांबडा पांढरांचा एंट्रन्स ग्राउंड फ्लोअरवरून आपल्याला पहिल्या मजल्यावर जायचं आहे. चला जाऊयात. इकडे आपण पहिल्या मजल्यावर आलेलो आहोत आणि पहिल्या मजल्यावर आल्या आल्या समोरच छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. मित्रांनो, हे फॅमिली रेस्टॉरंट आहे, त्यामुळं ही जी बैठक व्यवस्था आहे कशा पद्धतीची आहे ही आपण बघत आहोत. हे आहे मॉकटेल काउंटर. या ठिकाणी गरमागरम ज्वारी आणि बाजरीच्या भाकरी सुद्धा आपल्याला मिळणार आहेत. चपाती सुद्धा आहे. भाकरीचं पीठ या ठिकाणी तयार केलं जात आहे. ही तयार होते आपली भाकरी. भली मोठी अशी ही भाकरी तव्यावर आलेली आहे. ही बाजरीची भाकरी आणि या ठिकाणी चपाती आहे. मित्रांनो, हाॅटेल तांबडा पांढराचे मालक अजित वाघेरे आपल्याबरोबर आहेत. वाघेरे सर नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम सांगा की आपल्या हॉटेलचा पत्ता काय?
आपल्या हॉटेलचा पत्ता असेल Kalewadi Tapkir Chowk, BRT road, near Tata showroom.
Tata शोरूमच्या जवळ.
हो.
आणि आपला टायमिंग काय आहे
आपला टायमिंग दुपारी 12 ते 4 असेल, संध्याकाळी 7 ते 11 असतो.
आणि आपली स्पेशालिटी काय काय?
आपली स्पेशालिटी muttonraan, chickenraan, तसेच व्हिलेज मटण थाळी, म्हणजे त्यात आपण स्पेशली तांदळाचे घावणे देतो, कोंबडी वडे आहेत आपल्याकडं स्पेशल.
आणि कुठला म्हणजे तांबडा मसाला आहे का काळा मसाला आहे?
काळ्या मसाल्यात सुद्धा भेटतं आपल्याकडं, तांबड्या मसाल्यात सुद्धा भेटतं. आपली स्पेशालिटी खास chickenraan, muttonraan आणि विलेज थाळीची
हे तीन पदार्थ आपल्याकडे खास त्यासाठी आहे स्पेशल चिकन रान, muttonraan आणि विलेज थाळी.
पदार्थ आपल्या खास स्पेशल त्यासाठी खास विलेज थाळी. हो.
आणि बाकी मग आलाकार्टमध्ये सुद्धा मिळतं का थाळी सुद्धा आहे?
आलाकार्टमध्ये सुद्धा आहे. आलाकार्टप्रमाणे चिकन हंडी घेऊ शकता, चिकन काबुली हंडी घेऊ शकता तुम्ही. भरपूर मालवणी पद्धतीचं, घरगुती पद्धतीचं मालवणीचं सुद्धा भेटतं आपल्याकडं.
बर, हे सर्व पदार्थ आपल्याकडे आहेत.
हे सर्व पदार्थ आपल्याकडे आहेत.
मित्रांनो, या ठिकाणी जर तुम्हाला chickenraan आणि muttonraan जर स्पेशली खायचं असेल तर इथं नक्की या. आणि एक विलेज थाली आहे. बाकी रेग्युलर आपण जे आलाकार्टमध्ये मागवतो चपाती आहे, भाकरी, ज्वारी बाजरीच्या भाकऱ्यासुद्धा इथं आहेत. त्यामुळं तुम्ही या जवळपास परिसरात असाल तर आखाड साजरा करण्यासाठी एकदा नक्की या ठिकाणी भेट द्या आणि ह्यांचं chickenraan आणि muttonraan एकदा टेस्ट करून. मित्रांनो, आखाडसाठी आणखीन यांच्याकडे एक स्पेशल ऑफर सुरू आहे. ती ऑफर काय आहे
आखाड स्पेशल आपल्याकडे ऑफर चालू आहे अनलिमिटेड चिकन थाळी. तर चिकनचे पीसेससुद्धा अनलिमिटेड भेटतात. तांबडा पांढरा आणि रस्सा अनलिमिटेड भेटतो. ती ऑफर आपली दुपारी 12 ते 4 चालू आहे आपल्या हॉटेलमध्ये.
आणि ती केवढ्याला आहे?
तिची प्राईस असेल 420 रुपये पर पर्सन.
पर पर्सन 420. दुपारी 12 ते 4 या वेळात जर आलात, कितीही खा, कितीही रस्सा, कितीही भाकरी, कितीही भात, बरोबर ना?
बरोबर.
420, 420 मध्ये अनलिमिटेड थाळी, दुपारी फक्त 12 ते 4 मध्ये.
अनलिमिटेड थाळी.
एन्जॉय करायला येत असाल तर नक्की या. मित्रांनो, या ठिकाणी मटन विलेज थाळी जी आहे यांची स्पेशल ती तयार होती आहे. मटन तांबडा रस्सा, काळ्या मसाल्यातील मटन, हा आहे मटन रस्सा, पांढरा रस्सा, आळणी रस्सा, सोलकढी आणि वजडी फ्राय, कांदा लिंबू आणि हे आहेत घावन. अशा पद्धतीने हे मटन विलेज थाळी तयार झालेली आहे.
नमस्कार. मी चिकन थाळी आणि मटन थाळी मागवली होती स्पेशल. माझं नाव आहे दादाजी. मी मटन थाळी आणि चिकन थाळी मागवली होती आणि ओजडी मागवली होती. याच्यात ओजडी एकदम लाजवाब होती, एक नंबर होती ओजडी. आणि मटन थाळी आणि चिकन थाळी पण मस्त होती. त्याच्यामध्ये तांबडा रस्सा, पांढरा रस्सा एकदम.
असं माझं नाव हर्षल प्रधान. आम्ही इथे चिकन काढा मागविला आहे आणि अंडा करी आणि जिरा राईस आणि चपाती.
हां, my name is Mayuri Padwal आणि आम्ही आता व्हिलेज मटन थाळी मागवली आहे आणि त्यांनी विलेज मटन आणि चिकन थाळी मागवली आहे आणि टेस्ट एकदम अप्रतिम आहे, ॲज लाईक और घरी बनवतात तसंच आणि मस्त आहे एक्सपिरियन्स. फाईन.
माझं नाव दत्ता बारामतीकर. मी इकडे खडकीवरनं आलेलो आहे खास या हॉटेलला व्हिजिट देण्यासाठी आणि मला इथली स्पेशल डिश व्हिलेज मटण थाळी खूप आवडते. माझ्या फॅमिलीला चिकन थाळी आवडते, त्यासाठी आम्ही आठवड्यातून एक वेळेस तरी का होईना इकडे येण्याचा प्रयत्न करीत असतो आणि इथली सर्विस खूप छान आहे.
नमस्कार, माझे नाव भूषण सूर्यकांत राक्षे. या तांबडा पांढरामध्ये मी येत असतो नेहमीच विकेंडला वगैरे. मी आत्ता स्पेशल चिकन थाळी मागवलेली आहे आणि चिकन थाळीची टेस्ट एकदम अप्रतिम आहे. सो तुम्ही एकदा नक्की येऊन ट्राय करू शकता.
माझं नाव शीतल आहे आणि आम्ही इथे बरेच वेळा येत असतो. म्हणजे थाळीच खायला येतो मोस्टली इथली, विथ फॅमिली हो. आणि इथली व्हेज काय ते व्हिलेज मटन स्पेशल थाळी खूप छान आहे. वजडी फ्राय एकदम मस्त आहे, अप्रतिम.
नमस्ते, माझं नाव संतोष गावडे. आम्ही आज इथे तांबडा पांढराला आलो. तर इथे आज आम्ही मागवली आहे व्हिलेज मटण थाळी. थाळी खूप छान आहे, स्वादही चांगला आहे आणि अतिशय सर्व्हिसही, आजूबाजूचा ॲटमॉस्फिअर खरंच वाखाणण्याजोगं आहे.
Cheers cheers.
तुला पाहिजे.
मी अश्विन सोनारे आणि आमच्या इथे ग्रुप आला आहे आणि आम्ही इथे तंदुरी बोलवली आहे आणि ही खूप टेस्टी आहे. बढिया, एकदम बढिया.
मित्रांनो, ही आहे यांच्याकडची स्पेशल chickenraan. मित्रांनो, तांबडा पांढरा हॉटेलमधले आपली स्पेशल चिकन थाळी जी आहे ही आलेली आहे. यामध्ये सोलकढी, आळणी रस्सा, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, चिकन मसाला, चिकन फ्राय, कांदा लिंबू अशा पद्धतीने ही डिश आहे. मित्रांनो, या स्पेशल चिकन थाळीमधले आता आपण एक एक पदार्थ टेस्ट करूयात. सगळ्यात आधी तांबडा रस्सा बघूयात कसा आहे. तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, आळणी रस्सा, चिकन सुक्का, चिकन सुक्का अल्टिमेट टेस्ट आहे, मस्त आहे. चिकन मसाला. मित्रांनो, आता हे भाकरी, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, चपाती किंवा रोटी अशा पद्धतीने यांच्याकडे आपल्याला पर्याय आहेत. भाकरीबरोबर आपण खिमा ट्राय करूयात.
खूप चांगली टेस्ट आहे मित्रांनो. आता हे सगळे पदार्थ जे येतात आपण संपवूयात. तोपर्यंत तुम्ही आमचं khadad bandya channel जे आहे हे सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या खादाड मित्रांना शेअर करा. धन्यवाद.